नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरीचे पारंपरिक खेळ, पारंपरिक प्रथा पाहायला मिळतील.
आली गणरायाची स्वारी आली, गणरायाची स्वारी आली, आज आमच्या घरात ग, आज आमच्या घरात ग, आज आमच्या घरात ग, आज आमच्या घरात ग. गणराया हो मजला पावा, गणराया हो मजला पावा, गणराया हो मजला पावा, गणराया हो मजला पावा. बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर, गवर मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
हे आता गौरीचे दोरे घेण्याचे चालू आहे. दोरे घेणे म्हणजेच काय असते बरं, तर यामध्ये दोऱ्याचे 5, 7 अशा प्रकारचे पदर केले जातात, त्याला हळद लावतात आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचे डहाळे घातले जातात, तसेच हळकुंड, सुपारी हेही घातले जाते. अशा प्रकारे कोल्हापूर साईडला दोरे घेण्याची प्रथा आहे. तुमच्याकडेही अशी प्रथा आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. या सर्व दोऱ्यांचे पूजन केले जाते, त्याला नैवेद्य दाखवला जातो.
काय पाहिजे? उदंड घ्या. काय पाहिजे? उदंड घ्या. काय पाहिजे? उदंड घ्या. काय पाहिजे?
सगळी चांगली
उदंड घ्या.
दोरे घेऊन आता झालेले आहे. आता एका सर्व स्त्रियांचे झक्कास असे उखाणे.
पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर मोर, मोरावर माशी, असेल राजेंद्र रावांची खुशी तर घेतील फासाची ठुशी.
तालुक्यात मिंच माझे माहेर, सदाशिवांनी दिला मला
प्रिय नंदी दत्तात्रयांच्या नावाला अशी द्यावी संधी.
आता लगेच.
आनंद माझ्या मनात ग,
आनंद माझ्या मनात ग.
दोन साडेला तीन.
आता तुम्ही दोघी.
एक, दोन, साडेला तीन.
हा, झिम पोरी झिम, कपाळाचा भीम भीम गेला उडून, पोरी आल्या पळून, पळता पळता ठेच लागली, आंबा पिकतो रस गळतो, कोकणच्या पोरी आम्ही झिम्मा खेळतो. राजा कोटा.
नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, असं नाही, असं नाही. कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा,
अशा पद्धतीने सर्व लेडीज या सणाच्या निमित्ताने एकत्र येतात, गौरीचे खेळ खेळतात आणि एन्जॉयही करतात. यानंतर आम्ही गौरी गणपतीचे काही डेकोरेशन्स पाहण्यासाठी गेलो. येथे राधाकृष्णाचे मस्त असे डेकोरेशन केले होते. हे सर्व गौरीचे खेळ वगैरे झाले, हळदी कुंकू झाले. यानंतर संध्याकाळी आम्ही गणपती विसर्जनासाठी गेलो.
बाबा आले का? गणपती गणपती
मोरया.
सर्वच गणेश भक्तांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सहर्षाचं स्वागत. सर्व गणेश भक्तांचे ग्रामपंचायतीच्या वतीने सहर्षाचं स्वागत.
मोरया मोरया.
राखण्यासाठी श्रींची मूर्ती ग्रामपंचायत पदाधिकारी व कर्मचारी यांच्याकडे दान करून सहकार्य करावे.
चला.
गणपती बाप्पाला आम्ही Nirop दिला. गावाला नदी असल्यामुळे विसर्जनासाठी सर्वजण इथेच येतात. यानंतर विसर्जनाची मिरवणूक पाहायला मी गेलो.
आदरणीय हरिभक्त परायण नाही जमना तोंड घासे. वा, वा, मावले मावले मावले. हो, हो, हो. संस्थेची मुलं खाली बसा, माणसाची दिसत नाही. काय काय वाजवा.
या छोट्या वारकऱ्यांचे भजनातले वेगवेगळे प्रकार खेळ पाहून अगदी मस्तच वाटले आणि आमचा विसर्जन सोहळाही खूप छान झाला. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी असतात तेव्हा अगदी एनर्जेटिक असे वातावरण असते सगळीकडे, पण त्यांना Nirop हा द्यावाच लागतो. तुम्हाला आजच्या व्हिडिओतील गौरीचे वेगवेगळे खेळ, प्रथा कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.